वाई पालिका निवडणुकीत सरासरी 72.98% मतदान. संथ गतीने तसेच काही ठिकाणी EVM मशीनच्या बिघाडामुळे संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मतदान सुरू होते. दोन मतदारसंघात वादाची ठिणगी पडल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. ठिणगीचा भडका उडू नये म्हणून सर्वपक्षीय नेत्यांची तसेच पोलीस प्रशासनाची मध्यस्थी. नमस्कार, मी संजीव माहुनी, युवा मराठी न्यूज, सातारा जिल्हा प्रतिनिधी. वाई शहर मतदारसंघात सायंकाळी 7 वाजेपर्यंत झालेले मतदान 72.98% नोंदवले गेले. सेंट थॉमस नगर परिषद शाळा क्रमांक 5 आणि 8 या मतदान केंद्रावरील मशीन बिघाडामुळे कासव गतीने मतदान सुरू होते. दुपारनंतर दोन मतदान केंद्रावर दोन गटामध्ये वादाची ठिणगी पडल्यामुळे तणावाची स्थिती निर्माण झाल्याने मतदान प्रक्रियेवर काहीसा परिणाम झाला. तणाव निवळण्यासाठी पोलीस प्रशासनाने जादा कुमक मागून जमावावर नियंत्रण मिळवले. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी घटनास्थळाला भेट देऊन पोलिसांना काही सूचना दिल्या. अनिल सावंत यांनीही सावध भूमिका घेतली. मतदान केंद्राबाहेर धक्काबुक्की झालेली असताना तणावपूर्ण वातावरण शांत झाल्यानंतर मात्र प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवारांनी मतदानानंतर संयमाने सर्व काही आलबेल असल्याचे दाखवून दिले. नगराध्यक्ष व 22 नगरसेवक उमेदवारांचे भवितव्य EVM मशीनमध्ये बंदिस्त झाल्याने दिनांक 21 डिसेंबरपर्यंत तरी कोणाची लॉटरी लागली याबाबत धाकधूक वाढली आहे. रात्री उशिरापर्यंत निवडणूक अधिकारी, कर्मचारी, नगर परिषद अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस, होमगार्ड्स यांनी आपले कर्तव्य बजावले.
तुम्ही या 100 फुटाच्या आत सगळी बाहेर जा.
सगळे काढत होतो आम्हाला.
सगळे बाहेर जा. 100 फुट फक्त उमेदवारांना आत बाहेर करता येतं. उमेदवार फक्त आत जातील, बाकी सगळी बाहेर काढा. जे मतदार नाहीत ते बाहेर काढा, सगळ्यांनी बाहेर काढा.
मतदान झालेले पण बाहेर निघा, ज्यांचं मतदान झाले ते बाहेर जा.
काय होतं पुन्हा त्याचं वेगळं हे लागतं ना, आलं लक्षात? तुम्ही जरा ती भूमिका.
चला चला पुढे.